काय काय माणसं तर एवढी खतरनाक, देवाच्या मंदिरामध्ये जातात, देवाच्या मंदिरामध्ये जातात, सात रुपयाचा नारळ देवाला फोडतात आणि देवाला म्हणतात, देवा सात लाख रुपयाचं काम होते, तुझं काम देवाला परवडल का? काय करायचं आता मला सांगा. आणि माणसं कशी आहे ते माहित आहे का? नारळ देवाला फोडतात, जर नारळ जर चांगला निघला तर तुकडा देवाला, बाकी सगळा आपल्याला. आणि तो जर नारळ जर नासका निघला, आखाच्या आखा नारळ देवाला, आणि वर्ण म्हणतोय देव पावला, बुटानं तोंड हाणलं पाहिजे तुझं. काय करता मला सांगा महिला मंडळ, महिला मंडळ मला सांगा, आपण स्वतःच्या पोटाला पोळी खायला केवढी करतो? पोळी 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 केवढी करतो? ताटभर करतो, बरोबर आहे ना? केवढी करतो? ताटभर करतो, ताटभर करतो. आणि देवाला नैवेद्य म्हणून एवढी करतो. आपण एवढं एवढं खायचं, देवाला एवढं एवढं द्यायचं, देवाला एवढं एवढं द्यायचं आणि देवाला एवढं एवढं मागायचं. तुमचं काम देवाला परवडल का? काय काय माणसं तर अठरा हजाराचं बुकुड देवाला कापतात. मुळात ते चुकीचंच आहे. तुकोबाराय म्हणतात बघा, हेंद्री संद्री देवते आणि कोण ती पूजे भूते केते, किंवा साधू प्रमाणात बघा, मांस खाता हौस करी आणि वैरी जोडोनी ठेविला. पण काय काय माणसं एवढी बेकार, अठरा हजाराचं बोकड देवाला कापतात मसुबाला, आणि देवाला फक्त नक्या, बाकी सगळं बोकड ह्यांना. आणि माणसं देवाला नक्या का बरं वाहतात? त्या शिजत नाहीत. आणि नक्या जर शिजल्या बिजल्या, मसोबा वासावरच मिळाला, त्याला काहीच मिळायचं नाही. काय करायचं महाराज? अहो काय गरज आहे का लक्षात ठेवा. अरे माणसाची मनस्थिती कशी झाला तुम्ही अजून पण बघा, माणसाची मनस्थिती कशी झाली. आजीबाई म्हणते काय, माझा पोरगा एक नंबरचा नालायक आहे आणि माझा जावाई एक नंबर आहे. माझा पोरगा का नालायक आहे? माझा पोरगा ह्याच्यामुळे नालायक आहे का? तो त्याच्या बायकोच ऐकतोय, त्याच्या बायकोच्या शब्दाच्या बाहेर जात नाही, म्हणून माझा पोरगा हलकट आहे. आणि जावाई, जावाई एक नंबर का? तो माझ्या मुलीच ऐकतोय. अगं तुझी मुलगी सुद्धा कुणाची तरी सून असेल की ग, ए म्हातारे. कशी झाली आपली मनस्थिती? आपल्या भारत देशातल्या माणसाची मनस्थिती एवढी विचित्र झाली, एवढी विचित्र झाली, पान पोळीवरला ग्लास सुद्धा साखळीनं बांधावा लागतो. खरंय का नाही तेवढं सांगा. एवढी आपल्या भारत देशातली माणसं प्रामाणिक, आपल्या भारत देशातली माणसं एवढी प्रामाणिक, एवढी प्रामाणिक, एवढी प्रामाणिक, किराणा दुकानामधला पेन सुद्धा सुतळीनं बांधावा लागतो, एवढी प्रामाणिक. आपल्या भारत देशातली माणसं एवढी प्रामाणिक, मंदिरामध्ये सूचना, कृपया येथे नारळ फोडू नये, लोक त्या सूचनेवर नारळ फोडतात. बसमध्ये सूचना, कृपया येथे थुंकू नये, लोक त्या सूचनेवर थुंकतात. काय करता महाराज? अमेरिकेने एक मशीन बनवली, चोर पकडायची मशीन. कुठली?
लय बोर व्हायला लागलंय का? ओ लय बोर व्हायला लागलंय का? कॉपी सांगू द्या का? नाही ना काय अडचण तुम्हाला? आता ऐका, अमेरिकेने एक मशीन बनवली, चोर पकडायची मशीन, काय होईल ते होईल. ती मशीन अमेरिकेनं अमेरिकेमध्ये ठेवली, एका दिवसामध्ये दोनशे चोर सापडले. ती मशीन अमेरिकेनं पाकिस्तानमध्ये ठेवली, एका दिवसामध्ये पाचशे चोर सापडली. ती मशीन अमेरिकेनं चीनमध्ये ठेवली, एका दिवसामध्ये एक हजार चोर सापडले. आणि ती मशीन अमेरिकेनं भारतात ठेवली, बघताय काय मशीनच चोरीला गेली. या आपल्या भारत देशातली माणसं. पण दादा, अरे माना नाही तर नका मानू, पण माझा भारत देश हा श्रेष्ठ आहे. याचं कारण तुम्हाला पटतंय का माझं बोलणं? बघा, चीननं जगाला कोरोना दिला. काय दिला? कोरोना. चीननं जगाला कोरोना दिला, पाकिस्ताननं जगाला आतंकवादी दिले आणि माझ्या भारत देशानं जगाला वॅक्सिन दिली. लक्षात घ्या, असा माझा भारत देश आहे. अरे कशाला म्हणतात भारत देश? शेर सुनाव क्या? शेर शेर सुनाव क्या? अहो सुनाव तर म्हणा जरा. कशाला म्हणतात भारत देश? जो गलती करके पछताए उसे इंसान कहते हैं. नीट ऐका, जो गलती करके पछताए उसे इंसान कहते हैं, जो गलती करके मुस्कुराए उसे हैवान कहते हैं, जो गलती से भी गलती ना करे उसे भगवान कहते हैं, जो गलती पे ही गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, और पाकिस्तान के गलती को जो माफ करे उसे हमारा हिंदुस्तान कहते हैं. दादा लक्षात ठेवा. विठाला विठाला विठाला. आता ऐका, तुम्ही किती देवाची भक्ती करता हे महत्वाचं नाही, देवाला तुमची भक्ती आवडते का हे महत्वाचं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात काय, हेची थोर भक्ती आवडती देवा आणि संकल्पावी माया संसाराची. अरे दादा, तुम्ही त्या देवाच्या मंदिरामध्ये जात जावा, देवाने तुम्हाला काहीतरी द्यावं म्हणून नाही, तर आपल्या गणपती बाप्पांना आपल्याला भरपूर काहीतरी दिलंय म्हणून तुम्ही त्या देवाच्या मंदिरामध्ये जात जावा. दादा लक्षात ठेवा. आता काय काय माणसं म्हणतात, महाराज आमच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत. काय म्हणतात? आमच्या घरामध्ये देव घर आहे. एक वाक्य सांगू का? तुमच्या घरामध्ये देव आहे असं म्हणण्यापेक्षा, माझं बोलणं पडतंय का बघा, तुमच्या घरामध्ये देव आहे असं म्हणण्यापेक्षा देवाच्या घरामध्ये आम्ही आहोत असं म्हणा, तुमच्या जीवनामध्ये कधीच अडचण येणार नाही. लक्षात ठेवा. आता काय काय माणसं देवाजवळ जातात आणि म्हणतात, देवा काय करावं देवा, पुरीचं लगीन जमन, जावाई मिळन, भाकर गिळन, मग भात खा. आता काय काय माणसं देवाजवळ जातात. एक वाक्य सांगू का? अरे आल्या असतील तुमच्या जीवनामध्ये अडचणी, देवाला कधी सांगत जाऊ नका ए देवा आमच्या जीवनातल्या अडचणी किती मोठे आहेत. बघा, देवाला कधी सांगत जाऊ नका ए देवा आमच्या जीवनातल्या अडचणी किती मोठ्या आहेत. अडचणीला सांगत जावा आमचा देव किती मोठा आहे, तुमच्या अडचणी ह्या पळून गेल्याशिवाय राहणार नाहीत. लक्षात ठेवा. असं फक्त तुम्ही जागा. आणि माणसाने त्या देवाची भक्ती का केली पाहिजे महाराज? दादा देवाने आपल्याला कोटी रुपयाचं शरीर दिलं म्हणून दादा त्या देवाची भक्ती करा.
जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत चालावं. बघा, जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत चालावं, जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत अभ्यास करावा, जोपर्यंत तृप्त होत नाही तोपर्यंत पाणी प्यावं, जोपर्यंत ढेकर येत नाही तोपर्यंत जेवावं, जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत श्वास घ्यावा आणि जोपर्यंत देव आपल्याला भेटत नाही तोपर्यंत त्या देवाचं नाव घ्यावं. लक्षात ठेवा, देवाचं नाव का घ्यावं याचं कारण मंदिराची पूर्तता कळसाशिवाय नाही, मंदिराची पूर्तता कळसाशिवाय नाही, सोन्याची पूर्तता त्याचा अलंकार झाल्याशिवाय नाही, नदीची पूर्तता सागराला मिळाल्याशिवाय नाही, दुधाची पूर्तता त्याचं तूप झाल्याशिवाय नाही, आणि त्याचप्रमाणे आपल्या आत्मेची पूर्तता ही परमात्म्याला मिळाल्याशिवाय नाही. माझं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून दादा त्या देवाचं नाव घ्या. याचं कारण आपली संपत्ती ही आपल्या मागच्यांची ठेवाय, आपली संपत्ती आपल्या पुढच्या पिढींची ठेवाय. सांगा मला आता, आपण बंगला बांधायचा, आपण बंगला बांधायचा आणि आपल्या बंगल्यामध्ये सुनन आणि पोरानं झोपायचं, आपला मुक्काम जिन्यामध्ये. काय आपल्याकडे आहे तेवढं सांगा. अहो आपल्या किचनमध्ये कुत्र्याला एंट्री आहे, काय काय ठिकाणींच्या किचनमध्ये कुत्र्याला एंट्री आहे, पण आई बापाला घरी एंट्री नाही. काय काय जणांच्या कुत्र्याला खायला पाव आहेत, पाव, आणि आई बापाला खायला भाकरी नाहीत. पण मानाने तर नका मानू, अरे कुत्र्याला किती सांभाळा, अरे कुत्र्याच्या शिफ्टीवर चुकून जर पाय पडला तरी ते कुत्र चावल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आई बापांना कितीही लाता मारा माझ्या दादा ओ, आई वडील आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाहीत, हे आई वडील असतात. आता ऐका, आपली संपत्ती आपल्या पुढच्यांची ठेवाय, आपली संपत्ती आपल्या पुढच्यांची ठेवाय, आपली मुलगी ही आपली मुलगी जावयाची ठेवाय, आपला मुलगा हा सुनाची ठेवाय, आपलं शरीर चितेची ठेवाय, आणि त्याचप्रमाणे आपला आत्मा त्या परमात्म्याची ठेवाय. म्हणून दादा माणसाने देवाचं नाव घेतलं पाहिजे. का घेतलं पाहिजे? देवाच्या नावाची ताकद सांगतोय. शंकर भगवंत पार्वती मातेला देवाची नावाची ताकद सांगतात, राम नामाची ताकद सांगतात. काय? राम रमोती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. अरे दादा, चालत असताना देवाचं जर नाव घेतलं तर ती तीर्थयात्रा झाल्याशिवाय राहत नाही. बघा, तसं चालत असताना देवाचं जर नाव घेतलं तर ती तीर्थयात्रा झाल्याशिवाय राहत नाही. आंघोळ करताना जर देवाचं जर नाव घेतलं तर ते तीर्थस्नान झाल्याशिवाय राहत नाही. महिला मंडळ, जेवण बनवताना जर देवाचं जर नाव घेतलं तर तो महाप्रसाद झाल्याशिवाय राहत नाही. केवळ शाकाहारी बनवताना, नाहीतर तुम्ही काळ्या पिशवीतला अंचालन घालचाल शिजू आणि घ्याचाल देवाचं नाव, तुमचं काय सांगावं बाबा. आता ऐका, जेवण बनवताना जर देवाचं जर नाव घेतलं तर तो महाप्रसाद झाल्याशिवाय राहत नाही. पुरुष मंडळ, जेवण बनवताना जर देवा जेवण करताना जर देवाचं जर नाव घेतलं तर तो प्रसाद झाल्याशिवाय राहत नाही. झोपत असताना देवाचं जर नाव घेतलं तर ती ध्यान निद्रा झाल्याशिवाय राहत नाही. आणि घरी जर तुम्ही जर देवाचं जर नाव घेतलं ना तर तुमचं घरच मंदिर झाल्याशिवाय राहत नाही.
लक्षात आलं तुम्हाला बोलणं? म्हणून दादा त्या देवाचं नाव घ्या. अरे म्हणून दादा मुखातून दादा त्या देवाचं नाव घ्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
वा
हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा.
वा
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण
वा
आ पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा,
टाळ
हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा.
वा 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 बस हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ,
वा वा
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी
वा
हरी तुम्ही म्हणा रे
रे सकळ,
तेने माया जाळ तुटतील, तेने माया जाळ तुटतील, अनकी नका पडू गाबाळाचे भरी, अनकी नका पडू गाबाळाचे भरी,
वा वा टाळ.
तेने माया जाळ तुटतील, तेने माया जाळ तुटतील,
अनकी नका पडू गाबाळाचे भरी, आणखी नका पडू गाबाळाचे भरी, गाबाळाचे भरी, गाबाळाचे.
आणि